नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सगळेजण म्हणायचे घनश्यामजी तुम्ही आत्ताच्या सध्या चालू राजकारणावरती व्हिडिओ बनवा, चालू राजकारणावरती व्हिडिओ बनवा. पण म्हणलं काय बनवावं, कारण काहीच मेळ लागायलाच तयार नाही ना. हा, सत्ता आली, महायुतीचे उमेदवार लागले आणि सत्ता आल्याच्या नंतर ते दोन दिवसात शपथ घेणार होते, शपथ घेणार होते. पण काय झालं, कशामुळे लांबला, आता मी तुम्हाला सविस्तर सांगतो. सत्ता आल्याच्या नंतर मुख्यमंत्री Eknath shinde साहेबांना वाटलं कमीत कमी मला अडीच वर्षाचं तरी मुख्यमंत्री पद देतील. आणि तुम्हाला तर माहिती टी व्ही नाईनचं कौल चालू असताना मी डायरेक्ट काय म्हणलं, नवीन चेहरा असेल तर Devendra Fadnavis साहेब मास्टर गेम. पण कसं असतं, एक माणसाच्या मनात आशा असते, Eknath shinde साहेबांची सीट चांगली चाललेली आहेत. मग Eknath shinde साहेबांना वाटायचं कमीत कमी अडीच वर्ष तरी मला मुख्यमंत्री पद देतील. अडीच वर्ष नाही झालं, मग परत फॉर्म्युला ठरला दोन वर्षाचा. दोन वर्षाचाही फॉर्म्युला ठरल्याच्या नंतर जेव्हा काल Amit shah साहेबांची भेट झाली, मीटिंग नंतर ठरलं की bjp चे जास्त सीटा असल्यामुळं Eknath shinde साहेबांना काय मुख्यमंत्री पद अडीच वर्ष काय दोन वर्ष सुद्धा देता येत नाही. म्हणजे पाच टर्म Devendra Fadnavis साहेब फायनल झाले म्हणजे झाले. आणि अजितदादांचा तर काही विषय नव्हता, कुठलंही सरकार येऊ द्या काही येऊ द्या, अजितदादा उपच असतात, अजितदादा कधी मुख्यमंत्री नसतात, त्यामुळे अजितदादांचा काही विषयच नसतो, बरोबर आहे ना. आणि मग शेवटी काय ठरलं, शेवटी असं ठरलं गृहमंत्रीपद, गृह खातं कुणाला द्यायचं, गृह खात्यावरून जे अडगळलंय जे थांबलंय ते शपथविधीला पुढे जायचं तयार व्हायना. म्हणजे एका काळात एक माणूस अख्खा कारभार घर चालवायचा, पण तोच माणूस आता रिटायर होऊन मुलाचं ऐकतोय. म्हणजे मुख्यमंत्री पदावरून आता उपमुख्यमंत्री पद, तोच वर्ग तोच क्लास, सगळं तेच, फक्त आता दुसऱ्याचं ऐकून कामं करायची आणि दुसऱ्याने होय म्हणलं की आपण होय म्हणायचं. म्हणजे अशी Eknath shinde साहेबांची परिस्थिती झालेली आहे. आणि आता गृहपदावरून जे गृह खातं आहे त्याच्यावर अडलेलं आहे, नेमकं हे खातं द्यायचं कुणाला? मी तर सांगतो शंभर टक्के Devendra Fadnavis साहेबांकडेच खातं राहणार. कोणी काही करो, Eknath shinde साहेबांकडे ना देणार ना ना अजितदादांकडे देणार, हे Devendra Fadnavis साहेबांकडेच खातं राहणार. आणि त्याच्या वाचून शपथविधी लांबलेला आहे. माझी एकच विनंती आहे, Eknath shinde साहेब जे तुम्हाला देतील ते तुम्ही प्लीज कृपया घ्या, कारण तुम्हाला सत्तेत राहायचं असेल तर bjp चा ऐकावंच लागेल, Devendra Fadnavis साहेबांचा ऐकावंच लागेल, अन्यथा तुम्हाला ऐकूनही नाही घेता येणार. कारण आता तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांना सोडले, शरद पवार साहेबांना सोडले, यांना सोडायचं म्हणलं तर राजकारणच संपून जाईल. त्यामुळं अजितदादाला आणि Eknath shinde साहेबांना जे काही देतील ते त्यांना गप गुमान घ्यावाच लागेल, कारण पर्याय नाही. आता हे जाणार कुठं? एकाकडे घर बंद आहे आणि एकाकडे दार बंद आहे. त्यामुळं एका घरी आता नीट संसार करा, सुखी संसार, सुखी सौख्य भरे नांदो अशी त्यांची व्यथा झालेली आहे. आणि त्यामुळं गृह खातं कोणाला द्यायचं ह्यावरून जो त्यांचा वाद चालू आहे तो वाद लवकरच मिटेल असं मला अपेक्षा तरी आहे. आणि मला तरी नाही वाटत ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. Devendra Fadnavis साहेब गृह खातं हे ना शिंदेकडे देणार ना पवारांकडे देणार, ते फक्त ओनली वन शो आपलं हे Devendra Fadnavis साहेबांकडेच राहणार. आणि मी त्याविषयी सांगितलं होतं, नवीन चेहरा नवीन मुख्यमंत्री म्हणजे Devendra Fadnavis साहेब असतील. आणि आज बघूया काय घडामोडी घडतायत. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आणि Chota Pudhari Big Boss fame यांची जरा सबस्क्राईब ते वाढवा. धन्यवाद.